वैदेही, ज्या आधी तुम्ही म्हणालात की ठाकरे मनसेकडून भाजपसोबत सुद्धा आणि शिंदे सेनेसोबत सुद्धा आणि सोबतच उद्धव ठाकरे यांच्या सगळ्यांमध्ये एक समन्वय साधला जातोय, मात्र यातून जर कुणाही सोबत पुढे राज ठाकरे जात आहेत तर या नवीन समीकरणाचे राज्याच्या राजकारणावरती कसे परिणाम होऊ शकतात, मतदारांवरती कसे परिणाम होऊ शकतात?
नक्कीच आपण बघतोय की सध्या मनसेच्या नेत्यांकडून वेगवेगळ्या पक्षाच्या राजकीय नेत्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात आहे. यासाठी एक वेगवेगळी जबाबदारी वेगवेगळ्या नेत्यांवर दिलेली देखील बघायला मिळते. आपण बघतोय की जेव्हा बाळा नांदगावकर निवडणुकीमध्ये उभे राहिले होते तेव्हा ठाकरेंचा विश्वासू असं त्यांनी खरं तर त्या ठिकाणी आपलं ब्रँडिंग केलेलं होतं. त्यावेळेस त्यांना प्रश्न विचारलेला होता की तुम्ही उद्धव ठाकरेंचे की राज ठाकरे यांचे विश्वासू आहेत, तेव्हा त्यांनी उल्लेख केला होता की हे दोन्ही ठाकरे एकत्र येण्यासंदर्भातली त्यांची प्रखर आणि आग्रही भूमिका यापुढे देखील राहणार आहे आणि तीच भूमिका ते आपली बजावत असताना वारंवार दिसून आलेले आहेत. दुसरीकडे जर बघितलं तर मनसे नेते संदीप देशपांडे.
वैदेही, अर्थातच आपल्याला पाहावं लागणार आहे की भेटीमध्ये काय झालंय हे काही वेळातच आता राज ठाकरे स्वतः सांगतील. आपल्याकडून याची अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद, अगदी सविस्तर आपण दिली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.